रायगडमधून Maha Vikas Aghadi चे उमेदवार Anant Geete यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याआधी रॅली काढत गीतेंनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. दरम्यान रायगडमध्ये Anant Geete आणि महायुतीचे राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे सुनील तटकरे यांच्यामध्ये मुख्य लढत होणार आहे. याचा आढावा घेतलेला आहे गणेश म्हापळकरनं.
आज 32 Raigad लोकसभेचे Maha Vikas Aghadi चे उमेदवार Anant Geete यांनी मोठ्या पद्धतीनं अलिबागमध्ये शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. शेतकरी कामगार पक्ष येथील भवनमधून त्यांनी या शक्ती प्रदर्शनाला सुरुवात केली. त्यामुळे या शक्ती प्रदर्शनामध्ये त्यांच्यासोबत शिवसेना नेते भास्कर जाधव असतील, शेकापचे जयंत पाटील असतील किंवा सामाजिक कार्यकर्त्या उल्का महाजन असतील यांसारखे असंख्य आणि इंडिया आघाडीतील अनेक घटक पक्ष असतील यामधील असंख्य कार्यकर्ते या शक्ती प्रदर्शनामध्ये दाखल झाले होते. त्यामुळे आता Anant Geete यांनी या महाविकास आघाडीकडून आज या उमेदवारी अर्जाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आता भविष्यात यांची जी लढाई आहे ती महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे आहेत त्यांच्यासोबत होणार आहे. रायगडमध्ये आपण जर बघितला तर वंचित बहुजन आघाडीकडून देखील कुमुदिनी चव्हाण यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. त्यामुळे आता या दुहेरी लढतीत वंचितने देखील आपला उमेदवार या ठिकाणी जाहीर केला आहे. त्यामुळे ही तिहेरी लढत होण्याची दाट शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाहीये. महाविकास आघाडीकडून Anant Geete यांनी मोठ्या पद्धतीने शक्ती प्रदर्शन केलं असलं तरी 2019च्या सुनील तटकरे यांनी केलेल्या पराभवाचा वचपा आता Anant Geete कशा पद्धतीने करतील हेच आता पाहणं औत्सुक्याचं ठरेल. गणेश म्हाप्रळकर, ABP Majha, Raigad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.